नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. सत्या आता इथे गुलाबाचं फूल आणण्यासाठी एका फुलाच्या टपरीवरती आलेला असतो, पण मात्र आता सत्याला खूप उशीर झालेला असतो. तेव्हा ती आजी म्हणू लागते, अरे बाबा आता दुकान बंद झालं, आता काही तुला फूल भेटणार नाही, तू उद्या येऊ शकतो. तेव्हा लगेच सत्या आता त्या आजीकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, ए आजी तुला एक सांगू का, माझी ना गावाकडे एक आजी आहे, ती गावाकडेच राहत असते, पण सेम टू सेम तुझ्यासारखी आहे आणि ती मला ना नेहमी मदत करत असते. मला कुठलीही अडचण येऊ आजी नक्की ना काहीतरी काहीतरी मार्ग काढून ना मला मदत करत असते आणि सेम तुझ्यावानीच आहे बरं का ती. त्यामुळे ना आजी मी तुला ना तुझ्या नातवासारखा आहे, म्हणून तुला आज मला गुलाबाचं फूल द्यावंच लागेल गं. तुझी नातसून तिचा आज बड्डे आणि आज जर मी गुलाबाचं फूल नाही नेलं ना तर सगळा उशीर होऊन जाईल, त्यामुळे तुला तुझ्या नातवाची मदत करावीच लागेल. आणि तुला सांगतो, तुझी नातसून ती सेम टू सेम तुझ्यासारखीच आहे, फुलवाली, ती दत्त मंदिर नाही का तिथेच तिचं फुलाचं दुकान आहे, असेच फुलं विकते तुझ्यासारखी, त्यामुळे तुझ्या या नातवासाठी ना तुला गुलाबाचं फूल द्यावंच लागेल. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, पण काय करणार आजी, माझं ना नशीबच फुटकं आहे, जिथे जातं ना तिथे माझं नशीबच फुटकं आहे, त्यामुळे मला साधं गुलाबाचं फूल मिळेल असं झालं आहे. एक जरी फूल मिळालं असतं ना मला तरी मी आज धूमकेतूचं मन जिंकलं असतं आणि तुझ्या नातसुनेला खुश केलं असतं, पण काय करणार, माझं नशीबच फुटकं. आता मात्र आजी सत्याकडे बघू लागते. त्याच वेळेस सत्या तर नाराज होऊन तिथनं निघालेला असतो. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, ए पोरा थांब जरा, हे बघ तुझं नशीब फुटकं नाही आहे, तुझं नशीब चांगलं आहे, त्यामुळे ना तुझ्यासाठी एक गुलाबाचं फूल उरलं आहे, हे बघ आणि बघ तुझ्याकडे बघून हसतंय कसं. तेव्हा लगेच सत्या आता खूप खुश होतो आणि लगेच आजीच्या हातनं ते गुलाबाचं फूल घेतो आणि म्हणू लागतो, आजी किती पैसे झाले या गुलाबाच्या फुलाचे? तेव्हा आजी म्हणू लागते, पंचवीस रुपये झाले. तेव्हा लगेच सत्या आपल्या खिशातनं पैसे काढू लागतो, पण मात्र सत्याकडे फक्त वीस रुपयेच असतात. तेव्हा सत्य म्हणू लागतो, आजी पण माझ्याकडे तर वीसच आहे. तेव्हा आजी म्हणू लागते, चालेल आज तुझ्यासाठी फूल फक्त वीस रुपयाला. तेव्हा सत्या निघालेला असतानाच आजी म्हणू लागते, अरे पोरा थांब, हे बे बघ गुलाबाच्या पाकळ्या आहे, पिशवीभर आहे बरं का, आणि या माझ्याकडून तुला भेट म्हणून माझ्या नातसुनेसाठी जा घेऊन. असे म्हणून आता सत्या लगेच त्या गुलाबाच्या पाकळ्या आणि गुलाबाचं फूल घेऊन खूपच खुशमध्ये तिथनं निघालेला असतो. तर इकडे आता निरूपा मात्र खूपच खुश झालेली असते. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, आई खरंच आज तुम्ही माझ्या पार्लरच्या महिन्याचा बड्डे सेलिब्रेशन केला ना, त्यामुळे मला आजचा दिवस खूप खास केला. इतके क्लायंट आले होते आई, तुम्हाला सांगते आज ना खरंच पार्लर खूप भरभरून गेलं होतं, हे फक्त तुमच्यामुळे झालं आई, या तुम्ही किती करता माझ्यासाठी. तेव्हा लगेच निरूपा आता खूपच खुश होते आणि हसू लागते आणि म्हणू लागते, देविका तुझ्यासाठी नाही करणार तर मग कुणासाठी करणार, बघ बघ खरंच आजचा दिवस भारी गेला ना बघ. त्याच वेळेस आता देविका म्हणू लागते, आई आणि मी तुमच्या सगळ्यांसाठी काहीतरी आणलं बरं का. असे म्हणून देविका आतमध्ये जाते. आता तिने सगळ्यांसाठी इथे आईस्क्रीम आणलेलं असतं.
त्याच वेळेस देविका आता सगळ्यांना वाटी भरून आता ते दूधमलाईचं आईस्क्रीम घेऊन येते आणि प्रत्येकाला वाटू लागते. आता लगेच निरूपा देविका म्हणू लागते, दे दे आता या मीराच्या घरच्यांनाही दे. आता लगेच देविका मीराच्या आईला, राजला सगळ्यांना ते दूधमलाईचं आईस्क्रीम देते. आता सुधाकर भाऊ खूपच खुश होऊन देविकाकडे बघू लागतात. त्याच वेळेस आता लगेच निरूपा म्हणू लागते, खरंच देविका आज तू मस्त सेलिब्रेशन केलं ना आपल्या पार्लरचं. त्याच वेळेस आतमधून मीरा बाहेर आलेली असते. आता मीरा रडतच घरातनं बाहेर निघणार, तेच निरूपा म्हणू लागते, ए मीरा थांब, आता संपला ना तुझा बड्डे, झालं ना आता सगळं काही, आता सेलिब्रेशनही झालं की नाही, मग आता ना आपण आमच्या पार्लरचा बड्डे साजरा करूया, त्याचं सेलिब्रेशन करूया, हो की नाही. हे बघ देविकाने तर सगळ्यांना पार्टी दिली, आता काय करणार, तुझा तर दिवस संपला बाबा, पण तुझा तो पनोती नवरा तो आलाच नाही. मी तुला म्हटले होते की नाही तो पनोती येणार नाही, मी त्या पनोतीला चांगलं ओळखते. एकदा का त्याच्या मनात कोणी घुसलं ना, राग भरला ना एखाद्याविषयी, तर तो राग कधीही जात नाही हा. त्यामुळे आता तुझ्याही लक्षात आलं असेल तो पनोती कसा आहे ते. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, ए निरूपा काय चालू आहे तुझं, का बोलतेस तिला. तेव्हा लगेच आता मीरा मात्र गप्प उभी असते आणि रडत असते. मीराच्या आईला, मधुला, राजला खूपच वाईट वाटतं. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, देविका तू हे जे सगळ्यांना काही दूध मलाई दिलंय ना त्यातलं थोडंसं फार उरलं असले तर हिला पण दे बाई, कसं आहे ना दोन घास खाऊ दे हिला पण, हिचा पण वाढदिवस आहे ना आज, मग बरं वाटेल तिला. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, हो आई मी देते तिला. त्याच वेळेस आता देविका आतमध्ये जाणार, तेच पंकज तिला अडवतो आणि म्हणू लागतो, काहीही गरज नाही तिला देण्याची. आता मात्र मीराच्या आईला खूपच वाईट वाटतं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, बघ बघ मीरा, देविकाला पण समजलं गं. लगेच म्हणाली, हो आई पण तुला नाही समजत, तुला अजूनही समजलं नाही तो पनोती कसा आहे ते, खरंच किती वाईट वागला ना तुझ्याशी, पण जाऊ दे आता तुझा बड्डे संपला. कसं आहे ना एखाद्याच्या नशिबात सुख नसतंच गं, मला तर असं वाटतंय ना देव तुझं नशीबच लिहायला विसरलाय, म्हणून तर एवढे हाल आहेत तुझे, खरंच खूप हाल आहे. बरं बघू उरलं असलं तर काहीतरी भेटेल तुला, तसंही तुला उरलेलंच सगळं काही भेटतं ना. आता बघ तुमच्या लग्नात माझा पंकज पळून गेला, बरं झालं तो पळून गेला, वाचला, नाहीतर तुझ्याशी लग्न झालं असतं. आणि तो पळून गेला म्हणून कोण उरला, तो पनोती, तो पनोती उरला आणि त्याच्याशी तुझं लग्न झालं, हो की नाही. मग जे काही उरतं ना ते तुझ्या वाटेला असतं. आता मीराला खूपच वाईट वाटतं. मीरा आता एक शब्द न बोलता तिथनं रडतच बाहेर निघालेली असते. तेच तिची आई तिला थांबवायला जाणार, तेच मधू तिचा हात पकडते आणि म्हणू लागते, आई थांब, ताईला थोड्या वेळ एकटीला राहू दे, तिला खरंच खूप वाईट वाटलंय, तिचं खूप मन दुखावलंय, जाऊ दे तिला. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, आई काय बोलतेस तू, अगं मीरा वहिनीचा वाढदिवस आहे, त्यात ना सत्यदादा आला नाही, त्यामुळे तिचं मन खूप दुखावलंय आणि त्यात तू आणखीन त्रास देते तिला, का असं वागते आई तू तिच्याशी. तेव्हा लगेच आता इथे निरूपा म्हणू लागते, रव्या तू मला शिकवू नको, मला कसं वागायचं ना हे चांगलंच कळतं. ती फुलवाली, तिचा तिच्या नवऱ्यावरती खूप विश्वास होता ना, मग कसं फसवलं त्यांनी पनोती. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा तोंडावर उगं तोंडाला येईल ते बोलू नको, निदान तू एवढा तरी विचार करायला होता की आज तिचा खास दिवस आहे, वाढदिवस आहे. तेव्हा निरूपा आता सुधाकर जवळ जाते आणि म्हणू लागते, हो का, तुमचा पोरगा कुठे हो? खूप माझा पोरगा असं करेन तसं करेन म्हणत होता ना, कुठे गेला तुमचा पोरगा? तो पनोती आला का? नाही ना, मग माझं का घेऊन बसला? मी तर निदान तिच्याशी बोलले तरी. तुमचा पोरगा आला का? काही बोलला का? आता बघा, आता घड्याळात किती वाजले? बारा वाजत आलेत आणि तिच्या बड्डेचेही बारा वाजले, त्यामुळे ना संपला तिचा बड्डे. आता काय करणार? आता तो पनोती कधी येणार? उद्या. आणि उद्या तिने त्याने येऊन बंगला जरी दिला तरी काय उपयोग त्याचा, कारण आजचा दिवस तर संपला ना. मग आता एक काम करावं लागेल, आता ना पुढच्या वर्षापर्यंत थांबावं लागेल. अरे बापरे, अजून एक वर्ष कसं होणार? कसं आहे ना, लग्नानंतर पहिला बड्डे होता ना, पण तोही साजरा करता आला नाही. खूप अवघड झालं ना तुमच्या सुनेचं. जाऊ द्या, आता पुढच्या वर्षी बघूया आपण, असे म्हणून आता निरूपा इथे खूपच खुश झालेली असते. सुधाकर भाऊंना मात्र खूपच राग येतो. तर इकडे मीरा आता रडत रडतच सोसायटीच्या बाहेर पडलेली असते. मीराला मात्र खूपच वाईट वाटलेलं असतं. सत्या लग्न झाल्यापासून तिच्याशी कसा वागला ते सगळं काही क्षण तिला आठवू लागतात. लग्न झाल्यानंतर सत्या खूपच दारू प्यायचा आणि दारूच्या नशेतच मीराला नेहमी म्हणायचा, तू माझी बायको होण्याचा प्रयत्न कधीही करू नको, तू माझी बायको नाहीच आहे. त्यानंतरचे आता सगळे काही क्षण मीराला आठवू लागतात. मीराला मात्र खूपच वाईट वाटलेलं असतं. ती रडत रडतच आता रस्त्याने निघालेली असते. त्याच वेळेस आता सत्या इकडे आपल्या घराजवळ आलेला असतो. आता सत्या मात्र मीराचाच विचार करत असतो, खरंच धूमकेतू आज मला हॅपी बर्थडे म्हणायचंच आहे, काही झालं तरी आज मी तुला खुश करणारच आहे धूमकेतू, आणि तुझी माफी मागणारच आहे, असे सत्य मनाशीच म्हणत असताना समोरच आता त्याला मीरा दिसू लागते. आता मात्र सत्या लगेच आपली गाडी गोल गोल बिंगवतो आणि मीराला गोल करके घालू लागतो. मीरा मात्र खूपच घाबरते, कोण आहे, कुणाची गाडी, ती बघू लागते. त्याच वेळेस आता गाडी गोल गोल बिंगल्यामुळे सगळीकडे धुराळा उडवलेला असतो. आता मीरा मात्र कोण आहे हे बघू लागते. तेवढ्यात आता गाडीतनं सत्या उतरतो आणि लगेच त्या आजीने दिलेल्या फुलांच्या पाकळ्या आता मीरावरती फेकू लागतो. आता मात्र सत्याने ते गुलाबाच्या पाकळ्यांचा वर्षाव केलेला असतो. आता धूमकेतू मात्र खूप खुश होते आणि वरती त्या पाकळ्या ज्या उडत असतात ना, तिच्या अंगावरती पडत असतात, त्यांच्याकडे बघू लागते. मीरा मात्र खूपच आनंदून गेलेली असते, ती हसत असते. तेव्हा सत्या आता मीराजवळ येतो आणि पुन्हा दोघांच्या अंगावरती पाकळ्या फेकू लागतो. हे सगळं चित्र बघून मीराला खूपच भारी वाटतं, ती खूप खुश झालेली असते. आता मात्र पण तिला पुन्हा आठवतं की सत्या आज खूप उशिरा आलाय. ती लगेच रागवते आणि म्हणू लागते, काय आहे, कशासाठी आलाय तुम्ही? तेव्हा सत्य म्हणू लागतो, ते धूमकेतू ते मला म्हणायचं होतं. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय म्हणायचं आहे तुम्हाला? तेव्हा सत्य म्हणू लागतो, ते धूमकेतू सॉरी. आता मात्र मीरा तर सत्याकडेच बघू लागते, काय सॉरी? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, काय म्हणालात तुम्ही? तेव्हा आता सत्या पुन्हा म्हणू लागतो, स म स सॉरी म्हणायचं होतं मला. तेव्हा आता लगेच मीरा म्हणू लागते, काय स वरून काय? तेव्हा सत्या लगेच आता म्हणू लागतो, धूमकेतू तुला जेवढा कठोर वाटतो ना तेवढा सत्या कठोर नाही आहे का हा?
खरंच हा सत्या चांगला आहे, म्हणून तर मला सॉरी म्हणायचे धूमकेतू, हॅप्पी सॉरी बर्थडे धूमकेतू असे म्हणून सत्याला आता लगेच इथे धूमकेतूला मिठी मारतो. आता मात्र मीरा ही सत्याला घट्ट अशी मिठी मारते. दोघेही आता एकमेकांकडे बघू लागतात. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, धूमकेतू मी माझ्या गाडीच्या इंजिनची शपथ घेऊन सांगतो, खरंच मला माफ कर, माझी चूक झाली, मला माफ कर धूमकेतू असे म्हणून आता लगेच आपले कान पकडू लागतो. तेव्हा लगेच मीरा तर सत्याकडेच बघू लागते. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो धूमकेतू माझं चुकलं, मी तुझ्याशी जे काही वागलो ना ते फार चुकीचं वागलो धूमकेतू. खरं तर तू हे सगळं सत्य माझ्यासाठीच लपवलं होतं ना, माझ्या भल्यासाठी केलं होतं ना, पण मी तुझ्यावरती विश्वास नाही ठेवला धूमकेतू, त्यामुळे या सत्याला माफ कर धूमकेतू असे म्हणून सत्य आता आपले कान पकडत असतो. त्याच वेळेस आता मीरा मात्र सत्याकडे एकटक बघत असते. तेव्हा सत्या लगेच आता धूमकेतूला पुन्हा मिठी मारतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू तुझ्या या सत्याला माफ करशील ना धूमकेतू असे म्हणून सत्या आता पुन्हा धूमकेतूला मिठी मारत असतो. त्याच वेळेस आता मीराही सत्याकडे डोळे भरून बघत असते. तेव्हा सत्या लगेच आता मीराला बाजूला करतो आणि म्हणू लागतो, सांग ना धूमकेतू, करशील ना मला माफ, केलं ना तुम्हाला माफ? तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, हो केलं मी तुम्हाला माफ. त्याच वेळेस सत्या आता आपल्या खिशातनं मेणबत्ती काढतो आणि आपल्या हातावरती मेणबत्ती ठेवतो आणि लगेच लायटरनी ती मेणबत्ती पेटवतो. तरी ते मीरा मात्र सत्याकडेच बघत असते. तर आता या मेणबत्ती पेटवल्यामुळे तिचे जे थेंब पडत असतात ते सत्याच्या हातावरतीच पडू लागतात. सत्याला चटका बसत असतो, पण तरीही सत्या धूमकेतूच्या बड्डेसाठी ती मेणबत्ती हातावरतीच धरून राहतो. मीराला मात्र खूपच वाईट वाटतं, तिच्या डोळ्यातनं पाणी येतं. तेव्हा ती सत्याला म्हणू लागते, काय करताय तुम्ही, हे सगळं करण्याची काही गरज नाही आहे, थांबवा, तुम्हाला चटके बसतील. तेव्हा सत्या आता मीराचा हात बाजूला घेतो आणि लगेच त्या मेणबत्ती ज्या हातावरती पेटवलेली असते त्या हाताने मेणबत्तीने मीराचं औक्षण करू लागतो. आता मात्र सत्याने ते मीराचं औक्षण केलेलं असतं. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, खरंच धूमकेतू हॅप्पी सॉरी बर्थडे. आता मीरा मात्र खूपच हसू लागते. तिला तर सत्याचं हसूच आवरेन असं झालेलं असतं, कारण हॅप्पी सॉरी बर्थडे असं कोणी म्हणतं का? तेव्हा लगेच आता मीरा बघते तर सत्याच्या हाताला खूपच चटके बसत असतात. त्याच वेळेस आता लगेच मीरा म्हणू लागते, अहो काय करताय तुम्ही, बघितलं ना किती चटके बसतायत. तेवढ्या सत्या आता गुलाबाचं फुल काढतो आणि मीरा समोर धरतो. तर आता मीरा लगेच त्या फुलाकडे बघून खूपच खुश होते आणि हसू लागते. त्याच वेळेस सत्या आता डोळे भरून धूमकेतूकडे बघत असतो. खरंच धूमकेतू असताना किती भारी दिसायली. त्याच वेळेस आता लगेच ते गुलाबाचं फूल थोडंसं कट होतं आणि वाकडं होतं. आता मात्र मीरा आणि सत्या दोघेही त्या फुलाकडे बघू लागतात. मीरा मात्र अजूनच हसू लागते. सत्या लगेच आता धूमकेतूच्या हातात ते फूल देतो. मीरा खूप खुश झालेली असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, खरंच धूमकेतू या सत्याला माफ कर, माझं चुकलं, आता पुन्यांदा मी असं नाही करणार हा. तेव्हा मीरा म्हणू लागते, खरं तर ना मी पण तुमची माफी मागायला हवी, मी पण तुमच्याशी चुकीचंच वागले ना.
मी हे लपवायला नको होतं, पण आता इथून पुढे आपण सगळं काही विसरून जाऊया आणि नवीन सुरुवात करूया. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो धूमकेतू, पण इथून पुढे असं नाही आहे, आपण आपल्या नात्यात काही लपवायचं नाही, एकमेकांपासून काही लपवायचं नाही धूमकेतू. तेव्हा मीरा म्हणू लागते, चालेल मला. त्याच वेळेस सत्य आता पुन्हा घट्ट अशी मीराला मिठी मारतो आणि म्हणू लागतो, हो धूमकेतू, तू म्हणशील तसंच होईल, पण माझ्या गाडीच्या इंजनची शपथ घेऊन सांगतो मी तुझ्याबरोबर जे काय वागलो ना ते फार चुकीचं होतं, मला खूप त्रास झाला धूमकेतू या सगळ्याचा, पण मला तुला दुखवायचं नाही आहे धूमकेतू, म्हणूनच मी वेळेवरती आलो. आता बघ बाराला दोन मिनटं कमी आहे धूमकेतू, तुझा बड्डे झाला ना साजरा? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो खरंच भारी बड्डे झाला माझा, असे म्हणून मीराही खूप खुश झालेली असते. तर मित्रांनो, आता इथे मीरा आणि सत्यामधील सगळे काही वाद मिटलेले असतात आणि आता दोघांच्या प्रेमाला सुरुवात झालेली असते. तर इथे पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, सत्य आता गाढ झोपलेला असतो. आता सकाळी सकाळी मीरा उठून तयारीला लागलेली असते. त्याच वेळेस सत्य आता जोरजोरात ओरडू लागतो. तेवढ्यात आता सुधाकर भाऊ आणि मीरा येतात आणि सत्याला उठवण्याचा प्रयत्न करू लागतात. काय झाले सत्यजीत? तेव्हा सत्य झोपेतच बडबडत असतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू माझ्या डार्लिंगला घेऊन कुठेही जाऊ नको, धूमकेतू मला तूही हवी आणि माझी डार्लिंगही हवी. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, काय बोलायले तुम्ही, काय झाले? सुधाकर भाऊही आता सत्याची मजा बघत असतात. तेव्हा सत्य म्हणू लागतो, अगं धूमकेतू तू माझ्या डार्लिंग गाडीला घेऊन कुठे निघाली होती, मला गाडी हवी बरं का माझी. तेव्हा मीरा म्हणू लागते, गाडी हवी आणि मी नकोय का? तेव्हा सत्य म्हणू लागतो, नाही नाही, मला माझी धूमकेतू हवी आणि माझी डार्लिंग गाडी हवी, दोघी हवे मला. आता सुधाकर भाऊ सत्याकडे बघून हसू लागतात. तर इथे मीरा आता देवाऱ्यात दिवा लावण्यासाठी आलेली असते. त्याच वेळेस आता निरूपा तिचा हात पकडते आणि म्हणू लागते, ए फुलवाली कुठे निघाली तू आणि काय करतेस? तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो आई ते म्हणजे सासूबाई, मी ना दिवा लावत होते ना देवासमोरचा, खूप उशीर झालाय, आता दिवा लावायला पाहिजे ना. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही, देवासमोरचा दिवा तर देविकाच लावणार. तेव्हा मीरा म्हणू लागते, पण सासूबाई तिचं अजून आवरलं नसेल, ती तयार झाली नसेल ना, तोपर्यंत खूप उशीर होईल. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही, एव्हा ना तर देविका तयार होऊन निघाली पण असेल. त्याच वेळेस आता रूममधनं देविका बाहेर येते. आता मात्र देविकाने इथे आंघोळही केली नसते, ती अजून ब्रशच करत असते. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, ठीक आहे सासूबाई, तुम्ही म्हणताय ना देविका लावेल दिवा तर लावू दे तिला, मला काहीच प्रॉब्लेम नाही. आता मात्र निरूपाची बोलती इथे मीराने बंद केलेली असते. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.